सकाळच्या पाच सवयी तुमचं वजन जलद कमी करतील. होय, सकाळची सुरुवात जर योग्य पद्धतीने केली तर आपल्या दिवसभराची फॅट बर्निंगची प्रोसेस जी आहे ती व्यवस्थित सुरू राहते. वजन कमी करण्यासाठी आपल्याला डाएट प्रॉपर करावा लागतो, व्यायाम करावाच लागतो, पण त्याचबरोबर काही छोट्या छोट्या सवयी असतात, काही हॅबिट्स असतात, ते जर आपण व्यवस्थित पाळले तर आपलं वजन अगदीच झटपट कमी होऊ शकतं. म्हणजे आपल्या वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये काही चुका आपल्याकडून घडतात, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर आपलं मॉर्निंगचं रुटीन. जर तुमचं सकाळचं रुटीन व्यवस्थित नसेल, सकाळी जर तुमच्याकडून या पाच चुका होत असतील तर तुमच्या वजन कमी करण्याच्या जर्नीमध्ये अडथळे येऊ शकतात. म्हणजे काय, तर जर तुम्ही जिम करत आहात, व्यायाम करत आहात, डाएट करत आहात किंवा आणखीन काही वेगवेगळे ट्राय केलं, पण तरी देखील तुमचं वजन स्टक झालेलं आहे, वेट स्टक झालेलं आहे आणि ते कमीच होत नाहीये, तर त्याच्या मागं कदाचित या पाच चुका असू शकतात. हे तुमचे मॉर्निंगचे हॅबिट्स आहेत जे जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केले तर आपलं जे मेटाबॉलिझम असतं ते दिवसभर व्यवस्थित राहण्यासाठी आपली मॉर्निंगची सुरुवात, आपली सकाळची जी सुरुवात असते ती योग्य व्हावी लागते. सकाळचे पहिले दोन तास आपलं दिवसभराचं मेटाबॉलिझम सेट करतात. त्यामुळे ह्या पाच चुका जर तुमच्याकडून घडत असतील किंवा हे पाच सवयी जर तुम्ही तुमच्या शरीराला लावून घेतल्या तर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करण्यासाठी या पाच सवयी उपयोगी पडणार आहेत. त्यामुळे मंडळी, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हे सगळे हॅबिट तुम्हाला सेव्ह करून ठेवायचे आहेत. म्हणजे काय, तर व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा आहे आणि तो दररोज फॉलो देखील करायचा आहे. कारण या जर पाच सवयी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं नॅचरली वेट लॉस व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर चला मग जाणून घेऊयात आपल्या त्या पाच सवयी. हॅबिट नंबर वन, सगळ्यात पहिली सवय ती म्हणजे दररोज सकाळी डिटॉक्स ड्रिंक घेणे. कोणतंही डिटॉक्स ड्रिंक घ्या, पण अगदी बेस्ट जर पूर्वीपासून चालत आलेलं पारंपरिक कोणतं डिटॉक्स ड्रिंक आपल्याला म्हणता येईल तर ते आहे लेमन वॉटर आणि मध. लिंबू पाणी, त्याच्यामध्ये एक चमचाभर मध घालायचंय, कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळायचा आहे अर्धा. याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, डायजेशन सुधारतं आणि शरीरातले टॉक्झिन्स जे आहेत ते बाहेर टाकले जातात, ज्यामुळे आपल्याला जर गॅस, ॲसिडिटी जे काही झालेलं असेल ते आपलं अपचन दूर होणार आहे आणि पोट सकाळी सकाळी व्यवस्थित साफ होतं आणि त्यामुळे ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन देखील दूर होतं. हॅबिट नंबर दोन, सूर्यमुखी व्यायाम किंवा चालणे. दररोज सकाळी पंधरा मिनिट तुम्हाला व्यायाम करायचा आहे किंवा शारीरिक हालचाल करायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही होम वर्कआउट करू शकता, चालणं करू शकता किंवा आणखीन काही करू शकता. अशा पद्धतीची लाईट ॲक्टिव्हिटी केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये जे फॅट बर्निंग हॉर्मोन्स असतात ते सक्रिय होतात, म्हणजे ते ॲक्टिव्ह होतात आणि मग आपली फॅट बर्निंगची जी प्रोसेस आहे ती सुरू होते.
याचबरोबर याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारा जो स्ट्रेस हॉर्मोन आहे म्हणजे कोर्टिसोल आहे जो कंट्रोलमध्ये राहतो आणि त्यामुळे आपल्याला वजन कमी करण्यासाठी देखील मदत होते, कारण बॉडी आपली स्ट्रेस फ्री होते. स्ट्रेस फ्री बॉडी असेल तर वजन आपलं अजिबात वाढणार नाही. जसं की तुम्हाला माहीतच आहे, जर स्ट्रेस तुम्ही घेत असाल तर ते वजन वाढीसाठी कारणीभूत ठरतं. त्यामुळे ही दुसरी जी सवय आहे, दुसरं हॅबिट आहे, ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. Habit number three, protein rich नाश्ता. आता याच्यामध्ये प्रोटीन रिच नाश्ता कशासाठी ते पुढे सांगणारच आहे, पण याच्यामध्ये तुम्ही ओट्स खाऊ शकता, नॉर्मल पोहे, उपमा. आता पोह्यामध्ये तर प्रोटीन नसतं, पण त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे किंवा अशा गोष्टी घातल्या तर त्याच्यातून देखील प्रोटीन मिळतं. कार्ब्स असतात, हेल्दी कार्ब्स असतात पोह्यामध्ये, अगदी बेस्ट ऑप्शन आहे वेट लॉस ब्रेकफास्टसाठीचा. पण पोहे खाऊ शकता तुम्ही, नेहमी आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये हे बनतात म्हणून तुम्हाला ऑप्शन सांगितला, नाही तर पुन्हा तुम्ही कमेंटमध्ये येऊन म्हणाल की पोहे हे प्रोटीनचा सोर्स नाही आहेत, तर ते मला माहीत आहे, पण मी हा एक ऑप्शन दिला तुम्हाला की प्रत्येकालाच काही गोष्टी पॉसिबल नसतात. ज्यांच्या घरात पोहे बनतात तर ते देखील पोहे खाऊ शकता, इतकंच. तर याच्यासोबत तुम्ही ओट्स, अंडी, मुगाचा जो डोसा असतो हिरव्या मुगाचा तो, किंवा स्प्राउट्स खाऊ शकता. हिरव्या मुगाचे तुम्ही चिला बनवू शकता, मुगाचा चिला असेल, बेसन चिला असेल, बेसनामध्ये देखील प्रोटीन असतं. या व्यतिरिक्त ज्या गोष्टींमध्ये प्रोटीन मिळतं अशा पद्धतीचा नाश्ता हलका असावा, तो तुम्ही घ्यायचा आहे. याच्यामुळे काय होणार आहे तर प्रोटीनयुक्त नाश्ता घेतल्यामुळे तुमचं पोट अगदी लवकर भरतं, कमीत कमी प्रमाणामध्ये खाल्लं तरी पोट लवकर भरतं आणि याचबरोबर भूक कमी लागते. म्हणजे जास्त काळासाठी तुम्हाला अजिबात जास्त काहीच खाण्याची गरज पडणार नाही. म्हणजे अगदी सकाळच्या नाश्त्यानंतर तुम्ही डायरेक्ट दुपारचं जेवण जरी केलं तरी देखील तुमच्यासाठी ते फायदेशीर ठरणार आहे वेट लॉस करण्यासाठी. तर अगदी बेस्ट आहे, नाश्त्यामध्ये प्रोटीन घ्या. हीच तिसरी सवय आहे, हाच आपला तिसरा हॅबिट आहे. यानंतर नेक्स्ट आपलं हॅबिट नंबर चार, सकाळी उठल्या उठल्या स्क्रीन टाइम कमी करा किंवा स्क्रीन टाइम टाळा. म्हणजे उठल्या उठल्या आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सवय असते की मोबाईल उठून बघणे आणि मग बघता बघता आपण ते रील स्क्रोल करत जातो, काहीतरी व्हिडिओज बघत राहतो. अशा याच्यामध्ये आपला अर्धा एक तास स्क्रीन टाइममध्ये कधी निघून जातो कळतच नाही. यामुळे काय होतं, आपलं मेटाबॉलिझम स्लो होतं आणि आपल्या शरीरामधला जो कोर्टिसोल हार्मोन असतो तो वाढतो. सकाळी सकाळी मग काय तर कोर्टिसोल वाढवणं टाळण्यासाठी तुम्ही मोबाईल दूर ठेवायचा आहे. सकाळी सकाळी पहिल्यांदा आपल्याला मेडिटेशन करा, म्हणजेच ध्यानधारणा वगैरे करा, किंवा मग तुम्ही डीप ब्रीदिंग करा, जसं की श्वास घेणे, श्वास सोडणे, या पद्धतीच्या नॉर्मल जर तुम्ही एक्सरसाइजेस केल्या, मेडिटेशन केलं तर मनाला शांतता मिळते, स्ट्रेस बॉडीतला दूर होतो आणि कोर्टिसोल जो आहे तो आपल्यापासून लांबच राहतो आणि मग याने आपलं मन देखील प्रसन्न होतं आणि दिवसाची सुरुवात जी आहे ती अगदी फ्रेश आणि हॅपीनेसने होते. तर नक्की हे हॅबिट देखील फॉलो करून बघा.
यानंतर नेक्स्ट जे आहे, शेवटचं आपलं शेवटची जी सवय आहे, शेवटची हॅबिट जी तुम्हाला दररोज सकाळी फॉलो करायची आहे मॉर्निंग रुटीनमध्ये, ती म्हणजे पाणी आणि सूर्यप्रकाश. तर व्हिटॅमिन डी फॅट लॉससाठी आपल्याला मदत करतं. व्हिटॅमिन डी कसं मिळणार? तर आपल्याला थोडा वेळ एक दहा पंधरा मिनिटं काढून थोडा वेळ उन्हामध्ये बसायचं आहे. खूप मात्रेमध्ये मिळत नाही, पण उन्हामध्ये बसल्यानंतर देखील एक वेगळाच फ्रेशनेस येतो. व्हिटॅमिन डी आपल्याला स्ट्रेस रिलीफ करतं, आपल्याला वजन कमी करण्यासाठी, फॅट लॉससाठी मदत करतं. व्हिटॅमिन डी आपले हार्मोन्स जे आहे ते बॅलन्स ठेवतं, त्यामुळे आपल्याला ते वेट लॉससाठी मदत करणार आहे. दररोज सकाळी दहा मिनिटं काढून, पाच मिनिटं काढून तुम्ही उन्हामध्ये थोडंसं बसलं तर व्हिटॅमिन डी तुमच्या शरीराला मिळू शकतं. याच बरोबर पाणी, पाणी तर तुम्हाला माहीतच आहे आपल्या शरीरामध्ये किती मोठा रोल प्ले करतं. पाणी आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजे अमृताच्या बरोबर काम करतं ते. अमृत, अमृता म्हणजे कोणी मुलगी नाही, अमृत, अमृतासारखं काम करतं. एक वेळ आपल्याला एखाद दिवशी जेवण नसलं तरी आपल्याला आपण एक दिवस काढू शकतो, पण पाणी पिल्याशिवाय आपल्याला काही चेन पडू शकत नाही. पाणी आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेचं आहे. तर पाणी काय करतं, तर पाणी आपल्या शरीराला हायड्रेटेड ठेवतं. आपल्याला बऱ्याचदा तुम्हाला माहित असेल घशाला कोरड वगैरे पडते, जर खूप वेळ पाणी पिलं नाही तर आपल्याला ठसका लागल्यासारखं होतं. तर पाणी आपल्या शरीरामध्ये खूप इंधनासारखं काम करतो असं म्हटलं तरी चालेल. पाणी आपल्या शरीराला हायड्रेट ठेवणार आहे, अजिबात बॉडीला डिहायड्रेटेड होऊ द्यायचं नाहीये. याचबरोबर जर जेवणाच्या म्हणजे प्रत्येक मीलच्या आधी जर तुम्ही एक एक ग्लास पाणी पिलं तर ते पाणी तुम्हाला भूक कंट्रोल करण्यासाठी देखील मदत करतं. म्हणजे काय, तर इन that केस तुम्ही जर तुम्हाला जास्त काही खायचं नसेल, तुम्हाला जर वाटत असेल मी वेट लॉस जर्नी सुरू केली आहे पण मला भूक खूप लागते, तर तुम्ही जेवणाच्या आधी एक ग्लास पाणी पिऊन बघा. तुम्हाला जेवणाच्या टायमिंगला म्हणजे जेवताना तुमच्याकडून खूप जास्त खाल्लंच जाणार नाही आणि या दृष्टीने देखील पाणी तुम्हाला मदत करतं सॉरी मदत करतं वेट लॉस करण्यासाठी. तर या खूप छोट्याशा सवयी आहेत, खूप अगदी खूप मोठं काहीतरी ब्रह्मज्ञान नाहीये, अगदी छोट्याशा सवयी आहेत ज्या बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असतात नसतात. कारण आपल्या या धावपळीच्या जर्नीमध्ये, धावपळीच्या युगामध्ये आपण इतके बिझी असतो की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी देखील फॉलो करायला वेळ नसतो. पण या सवयी इतक्या सिंपल आहेत, पाचच सवयी आहेत ज्या तुम्ही चालता बोलता अगदी इझिली फॉलो करू शकता, नक्कीच करू शकता. आणि त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. म्हणूनच या जर सगळ्या चुका तुम्ही लक्षात घेतल्या, या चुका जर तुमच्याकडून झाल्या नाहीत आणि या सवयी जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर तुमचं नॅचरली वेट लॉस होणारच आहे आणि सोबतच फॅट लॉस देखील व्हायला तुम्हाला मदत होईल. या सवयी जर तुम्ही सात दिवस फॉलो केला तर शरीर हलकं, पोट फ्लॅटर आणि मन अगदी प्रसन्न होईल. म्हणूनच फॉलो करून बघा आणि यातली कोणती सवय तुम्ही फॉलो करणार आहात हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि कमेंटमध्ये देखील तुमची मतं सांगायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले सगळे व्हिडिओ फ्री आहेत, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ तुम्ही अगदी फ्री चेक करू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. Bye friends.